नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ बावन्न झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज बनते पोळ्या. तर सकाळी सकाळी चपात्या बनतोय स्वयंपाक. तर Shivam इकडं नंगा चुंगा आलाय बिस्किट दाखवायला. कपडे घाल. तर पोळ्या बनते, मस्त पीठ मळून झालंय. इकडे शिजतोय भात. याच्यात कुकरमध्ये काय हं?
वरण वरण
आज वरणाची भाजी का?
शेंगांची केली ती तिकडे
काय शेंगा?
वालाच्या
वालाच शेंगा आहे का? तर दोन तीन दिवसापासून काय भाजीला आणलेलं नाही अजून. हिरव्या पालेभाज्याच नाही खाल्ल्या, महिना झाला. हा ती खाल्ली का रे? काय काय कायची भाजी होती खाल्ली?
तांदूळ का खाल्ली आणि राजगिऱ्याची शेपू खाल्ला.
राजगिरा तांदूळ का?
मला
ती पचतच नाही या भाज्या, लय बेकार आहे.
आणि पस्तीस भाज्या पाले भाज्याने लगेच ही लागते का का बरं काय माहित. मेथीची खाल्ली तर तसंच होतंय, शेपू खाल्ली तरी तसंच होतंय, राजगिराही खाल्ला ना, तांदूळ काय खाल्ला ना, माटही खाल्ला.
नुसतीच हे ते संडासी लागते त्या भाज्यांनी. तर उंदरांनी बघा बरणी खाल्ली, पूर्ण कुरतडली. तर याच्यात बोंबील होते, तर बोंबलाच्या वासाने उंदीर येतोय असं वाटतंय मला. ही खोबऱ्याची बरणी पण करतडून काढली उंदराने आणि हे खुद खोबरं. तर रात्रभर उंदीर इथे वरती येतो, काय करतो काय माहिती. तर काल रात्री ही बॉटल इथं पाडली होती, तर इथं पडली होती खाली.
तिकडे किती काय पडेल
आणि उंदीर असा आला का इथून पळतो आणि ह्या ड्रमच्या मागून असं वरती चढतो आणि इथून तिकडे जातो. आणि रात्रभर वरती छतावर ना धिंगाणा घालत होता उंदीर. रात्रभर मला झोप येऊन नाही दिली. शिजला का भात? तर झोमॅटो स्विगीची फ्लोटिंग फुल झाली. तर आज मारायचं आहे पोर्टर. तर पोर्टरला पण ऑर्डर राहत नाही कधी कधी. तर पाहू आता पोर्टर मारून पाहू आज दुपारी जाऊन. तीन चारशे रुपये आले तरी बाद झाले. हा हप्ता असंच वाया जाणार आहे. आता पूर्ण नील करावं लागणार मला. तर झोमॅटोचे साडेतीनशे भरून चालू होणार आहे, पण ऑनलाईन भरायला पैसे राहत नाही. तर सारखे सारखे बँकेत भरायचे म्हणल्यावर ना बँकवाले पण लई चार्जेस घेते आणि तीन चारशे रुपये कोण भरणार आहे? कोणाला ऑनलाईन मागितले कोणी देत पण नाही. तर बाबा भरावं लागेल कसं तरी.
कमी का त्याच पाहिजे ना तुमचं बसेल काम कायला करतात काय माहित, बसून घ्या झोपून घ्या.
तर चपाती झाली. तर इथं साबण वगैरे आणले.
साबण आणले तेच दाखीत राहा सारखं कोणतं रोज रोज
पेट्रोलला खूप पैसे लागते, कारण गाडी पण रिपेअर करायची, गाडी सर्व्हिसिंगला येईल. तर माझ्या मित्रांनी पन्नास रुपये उसने घेतले होते, त्याच्याकडे अजून माझे पन्नास रुपये बाकी आहे. तो ते म्हणतो ये गाडी रिपेअर करायला, ये गाडी रिपेअर करायला, पण त्याच्याकडे जायला टाईम नाही मला. म्हणजे गाडी रिपेअर करता करता पन्नास रुपये लेस करून घेऊ.
जायचं ना, बिचारा बोलू राहिला पन्नास रुपये येतात जायचं.
तिथं सर्व्हिसिंगला दोन अडीचशे रुपये लागते. आता ते पहिले झोमॅटो मारायचं, आता त्याने सोडून दिलं, आता गाडीच रिपेअर करतो जाऊन दे म्हणे, काय ते फिरत बसतं म्हणे.
त्याला शेती पण आहे आणि तो त्याचा मोठा भाऊ करतो शेती, म्हणून तो एकटा इकडेच राहतो फ्लॅट घेऊन. गाडीमध्ये सर्व्हिसिंग केले तीन तीनशे रुपये भेटते. दोन तीन गाड्या आल्या तरी पाचशे एकशे रुपये होऊन जाते ना त्याच्या दिवसात.
त्याला साहित्य लागतं ना.
साहित्य सगळे ना त्याच्याकडे, गाळा बिळा घ्यायला तिने. तर दहा वाजले, आज काही चहा पण नाही केला आहे, काही पण नाही केलं, नाश्त्याला काहीच दिलं नाही. केव्हाची भूक लागली आहे मला.
घ्या ना जेवण झालं चपात्या घ्या जेवण.
आता डायरेक्ट जेवण करायचं का?
मग मला काय सांगायचं, मला उपास सोडायचे, मी कालपासून उपास आहे.
तर गरम पण इतकं होतं ना, आता एक दोन दिवसात पाऊस सुरू होणार आहे. पाऊस सुरू झाले की परत हाल आहे भाऊ, चायला वाईट दिवस येणार आहे. आता पुढच्या महिन्यात माझे एअरटेल वायफायचे अडीच हजार रुपये भरायचे, ते अडीच हजार रुपये लागणार आहे मला.
ते काला
तीन महिन्याचे चार्जेस राहतो डायरेक्ट, एक महिन्याला नसतो. म्हणजे डायरेक्ट आता तीन महिन्यात संपलं ना पॅक, डायरेक्ट तीन तीन महिन्यापासून पॅकेज राहते.
ते मला काय सांगायचं नाही, ते तुम्ही पाहायचं, तुम्ही जोडले ना तुम्ही पाहायचं, मला काय सांगायचं.
आता डायरेक्ट पंचवीसशे रुपये भरायचे पुढच्या महिन्यात.
पंचवीसशे बारा माझेच लाडक्या बहिणीचे ते भरले ना ते घेऊन पहा मग.
हां, आता लाडक्या बहिणीचे संपले ना, एवढाच महिना होते पैसे लाडक्या बहिणीचे येणार नाही आता.
आणि नाही आलं तर नाही आले ते काही नाही.
आज स्कीम बंद झाली.
मी तर आता येतच नाही तिथं, केवायसी करा येत नाही काहीच नाही, मला एक रुपयाचा फायदा नाही त्याचा.
तुला अख्खे पंधरा हजार रुपये देणार आहे मी.
काय नका देऊ मला, देव काय उपयोग नाही.
आता फक्त थोडा टाइम लागणार आहे.
ज्या काय टाइम नाही, नऊ वर्षाचा काळ जायले कोणतेच काळ
नऊ वर्षांनी नऊ वर्ष झाले का लाडक्या बहिणीचे पैसे होऊन?
ते तर सोडा लाडक्या बहिणीचं, ते बाळाचे आले ते पाच तेव्हा म्हटलं कानातले करा नाही तर त्याला
लोकांच्या इथं जातं जसं काय खायला लाडक्या बहिणीचे माझे पैसे माझे पैसे.
ते लाडक्या बहिणीचे नाही सांगा, सगळे सांगते.
आता घरात कोणी हातभार पण लावत नाही, असे कसे महिला राहते काय माहिती.
जाते मी कामाला, मी जाते कामाला, थांबा जाते ना,
काय कामाला जातो तू? हे भेटत आहे तर तेच खाय गपचित.
नाही खायचं मला.
चपाती दे ना.
उपाशी राहते.
चालू आहे. आता अन्वी इकडे आली. हाय अन्वी, गुड मॉर्निंग. चपाती खाती का तू? तर अन तर पोरीला कानातले करायचे, तो ओम पान ना घेऊन जाणार आहे आणि पहिले कानातले घेईन आणि मग तीन साडेतीन आता किती समजा दहा हजार रुपये ग्रॅम सोनं आहे, तर ते तीन हजार म्हणजे अडीच पाचशे रुपये लेस होईन, अडीच हजार लागतील, मग साडेसात हजार रुपये घेऊन जाऊ आणि कानातले बनवून आणू डायरेक्ट ते देऊन.
जर पोरीला कानातले करा तिचे कान जायचे.
टेन्शन न घेऊ. आता तो प्लॅनिंग चालू आहे. आता फक्त दोन चार महिने अजून सेट व्हायला टाईम लागेल. आता आप
काय दोन चार महिने नाही, दोन चार महिने काय जाय उपयोग नाही त्याचा,
मग आता मागचा महिना ना खूप वाया गेला आहे. त्या मागच्या महिन्यात माझे पंधरा दिवस वाया गेले, तर पंधरा दिवसाचे माझे ना कमीत कमी दहा एक हजार रुपये असे वाया गेलेले, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला. आता परत शून्यातून सुरुवात करायची, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेमच येतो आहे.
कशाचंच काय नाही.
आणि नेमकी आता घरच्यांना पण पैसे लागत राहते. आता नेमकी घरच्यांना पण पैसे द्यायचे, कारण आमचा बादशाह पैसे देत नाही, कारण तो तो म्हणतो तू देत नाही तर मी कायला देऊ असं म्हणतोय. तर आता मला पण द्यावं लागणार आहे, आता काहीतरी करावं लागणार मला.
त्यांना पगार जास्त आहे ना.
त्याला पगार कमी आहे, कारण तो ना दहा हजार रुपये महिना राहतो त्याला, त्याला पाच हजार रुपये भाडं आहे रूमला आणि दोन अडीच हजार रुपये त्याला खायला लागते. त्याला दोन अडीच हजार रुपये शिल्लक राहते, त्याच्यामुळे तो काय घरी देत नाही. तर आता मलाच द्यावं लागणार आहे, कारण मला तीस हजार रुपये महिना पडतो आहे. आता मला माझ्याकडे काय आहे, मला दोन हजार रुपये भाडं आहे फक्त रूमला आणि दोन हजार रुपये खातो आणि बाकीचे राहतं माझ्याकडे भरपूर पैसे शिल्लक, आता मी ते देणार आहे घरी. तर पाहू आता देऊ लवकर घरी. मग
काय मग
जास्त पगार आहे मला त्याच्यापेक्षा, आणि मी देणार आता. मग सर्व घरचं पाहावं लागणार, आता बाहेरचं पाहावं लागणार. आणि पुढच्या वर्षी तर घरीच जायचं आहे, तर पुढच्या वर्षी मी बकऱ्या बिकऱ्या घेणार आहे, उद्योग करणार घरी. कारण इकडं एवढं बाहेर भाडं द्यायचं, भरायचं, इकडं खायचं प्यायचं, पोट भरायचं काम होऊ राहिलं ना, त्याच्यामुळे जाऊ घरी. तिकडे पोट भरायचं आणि इकडे पोट भरायचं सेमच गोष्ट आहे. तर जाऊ घरी पुढच्या वर्षी. इकडे चालू आहे सकाळपासून स्वयंपाक, तर भूक लागलेली आहे मला, तर झालं मी
ज्यांचे जेवण झालंय ना कटकट करू. ते व्हिडिओ बंद करून टाका, काय उपयोग नाही त्यांचं काढून.
आता घेतो.
उगाच लोकाला लोकाला इज्जतीचा पंचनामा करते घरातला नाही दाखवायचं, मला नाही आवडत असं दाखवायला लोकांना.
काय उपयोग नाही.
कष्ट करायची दानत नाही नाही.
<laughs> आता मी कष्ट करतोय पण लोकांना माझं कष्ट देखवत नाही आहे. जळणारे लोक जळणार जळतच राहणार आहे. जीवन आपल्याला जगायचं राहतं, लोकांशी काय घेणं आपल्याला, आपण आपलं जगायचं. व्हिडिओ हे माझ्या फॅशन म्हणून बनवतो मी, काय यूट्यूब चॅनल आहे म्हणून आपल्या तेवढीच मेमरी राहते. पुढं बघू आपण कसे दिवस काढले, नंतरून बघता येईल मग असं काही दिवसांनी का आपण कसे दिवस काढले हालाकीत.
ते असे चालणार आहे.
मग असं त्याच्यामुळे मी बनवतो. कोणी सबस्क्राईब करू नाही करू, काय घेणं देणं नाही मला. हा ना तिथं हजार एकोणावीस असू नाही तर काय असू, आपली फॅशन आहे, बनवायचं आहे,
चार फॅशन नाही, अशी फॅशन राहते, कामधंदा नाही.
आपल्याला हॉबी आहे, मला आवडतं काम करायला यूट्यूबवर मस्त छानपैकी.
ते बरं ते आहे ना सक्सेस युट्यूब तुम्हाला.
आता काय आहे, लोक लोकांनी बघितलं तर पुढं व्हिडिओ जातं ना, नाही बघितलं तर काच करणार जाणार. आणि कोणी जाणून बुजून अनसबस्क्राईब करतं आणि सबस्क्राईब नाही करत, त्यांना वाटतं आलं पैसे कमी ना हा करोडपती होईल. जाऊन दे ना भाऊ, आपलं चालू आहे इकडं स्वयंपाक चालू दे.
स्वयंपाक रोजच चालू आहे.
रोज कष्ट करायचे, मस्त मेहनत करायची, आपल्याला हातपाय दिले, मेहनत करू, मस्त श्रम करू, पैसे कमवू, टेन्शन not. तर मित्रांनो आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.